खलाटी ता.जत, जिल्हा सांगली येथील मंदिरासमोर आज जत विधानसभेचे उमेदवार प्राध्यापक राजेंद्र कोळेकर यांचा वाढदिवस झाला उत्साहात साजरा. खलाटी ता.जत, जिल्हा सांगली येथील मंदिरासमोर आज जत विधानसभेचे उमेदवार प्राध्यापक राजेंद्र कोळेकर सर यांचा वाढदिवस उत्साहात साजरा झाला. यावेळी शिवसेनेचे माजी तालुका प्रमुख माननीय नागनाथ मोटे, माननीय नरेंद्र कोळी, माननीय दिलीपराव बिराजदार, रासपचे जत तालुक्याचे नेते प्राध्यापक बंडू डोंबाळे सर यांच्यासह अनेक युवा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आज विधानसभेचे उमेदवार प्राध्यापक राजेंद्र कोळेकर यांचा वाढदिवस जत तालुक्यातील गावोगावात मोठ्या उत्साहात साजरा होतोय. आज खलाटी ता.जत, जिल्हा सांगली येथील श्री लकादेवी मंदिरासमोर त्यांचा वाढदिवस सर्व कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहात साजरा केला. यावेळी त्यांच्या समवेत अनेक तरुण कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी खास करून उपस्थित होते. त्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा झाला.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.